मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
आज आम्ही अरे अरे खरोखर खरोखर वाटलं मला. ब्लॉग आणि शॉर्ट थोडे लेट लेट येत असेल, त्याचं मेन कारण एक तर गुलाबजामुन, काला जामुन, काला जामुन स्पीड कमी होत आहे.
तुला दे ना तिथं ढकलून डायरेक्ट जाशील पुण्याला.
हे भारत माता मंदिर आणि इथं मंत्री, कुठलेही मंत्री झाल्यानंतर मंत्री येतात म्हणजे येतात.
समुद्र मंथन.
अजून वर आहे 21 किलो 800 ग्राम. राम सेतु पत्थर के दर्शन कर पुण्य के भागी बने. चल मेरे भाई. अरे कितनी बार बोला राम नहीं तीना. अरे सीन काय भारी आलाय माग तुमच्या. मी आठवण म्हणून इथून काहीतरी घेऊन चाललोय देवासाठी. Good morning Haridwar.
Haridwar.
आता आम्ही तिघं पण रेडी झालोय आणि सगळेच रेडी झालोय. कारण का हा? कारण की आता आज आम्ही अजून एक दर्शन, अजून दर्शनाला जाणार आहे. असं खूप मेन दर्शन घ्यायला जाणार आहे सगळ्या मंदिरात.
आज मनसादेवी, अजून शंकर भगवान,
ते दर्शन घ्यायचं आहे अजून. आणि त्यासाठी काल आम्ही ऑटोतनं, ज्या ऑटोतनं आलतो त्या ऑटोला कालच बुकिंग केलंय.
त्या ऑटो वाल्या दादांनी चांगलं गाईड केलं.
हा, त्यांनी म्हणले की डायरेक्ट मी सगळ्या देवस्थानला इथे फिरवतो, जे जे मेन आहेत ते देवस्थानला फिरवून दर्शन करून परत इथं आणून सोडणार आहे रात्री.
रात्री 11ची गाडी आहे.
सो मग नंतर रात्री 11ची ट्रेन पण आहे, त्यासाठी आता आम्ही रेडी झालो लवकर. ट्रेन खाली रिक्षावाला आलाय तर जातो, ऑटोत बसतो, एक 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 दर्शन करतो सगळं. तुम्हाला दिसेलच, कंटिन्यू बघत राहा पुढं. नाश्ता करायला जातो. काल ज्या हॉटेलला आलो होतो त्याची टेस्ट आम्हाला आवडली, त्यामुळे सकाळी म्हणलं याच हॉटेलला नाश्ता करून जाऊ. त्यासाठी परत त्याच हॉटेलला आम्ही नाश्ता करायला आलोय. पावभाजी ऑर्डर केली आहे. आता इथली पावभाजी कशी आहे बघूया आपण. मी आलो आहे शंकरजीची सासरवाडी, म्हणजे
पार्वती मातेचा
पार्वतीच्या माहेरी. हे माहेर आहे, इथं त्यांचं जन्मस्थान आहे.
पार्वतीचंच रूप सती होती.
हा पहिलं रूप आहे ना.
इथे शीतला माता, काली माता, दुर्गा माता आणि श्री सती माता यांचं जन्मस्थान आहे. आणि हे सगळे रूप, चारी पण रूप आहेत माता पार्वतीचे.
आणि हे चारी रूप.
आणि हे आहे शीतला माता मंदिर.
जय बजरंग बली. आणि भंडारा सुरू आहे. काय हे?
गंगा नदी.
हे गंगा नदी गाईज. वाहतं पाणी किती आहे बघा, पूर्ण वाहत आहे.
पप्पाला हात धुवायला पाणी.
थंड आहे का पाणी? गाईज मासं बघा किती आहेत, एवढं वर मासं आलं. आठवण म्हणून इथून काहीतरी घेऊन चाललोय देवासाठी.
हे नैवेद्य ठेवायसाठी घेतलंय, प्लेट, वाटी आणि ग्लास आणि हे दिवा लावायला.
किती वर्षापूर्वीचं झाड असेल, किती जुना आहे ना, किती पिढ्या बघितल्या असतील या झाडानं. आता इथं आम्ही जाणार आहे आणि हे भैया आहेत, आम्हाला फिरवा लागल्या सकाळपासून, सगळं इन्फॉर्मेशन द्यायला लागल्या, नॉलेज द्यायला लागले. अभी यूट्यूब पे देखोगे आप तो ये सब, म्हणजे हे सगळे भैया सांगायला लागलेत आम्हाला.
हमें बहुत अच्छा गाइड कर रहे हैं, पूरा हरिद्वार ऋषिकेश भैया ही घुमा रहे हैं.
हाँ हे देखो
आजपर्यंत आपण शंकर भगवानची मूर्ती जी आहे फक्त व्हिडिओ, पिक्चर, फोटोतच बघित होतो, पण आज आम्ही प्रत्यक्षात बघितलंय, प्रत्यक्षात दर्शन झालं. एवढं भारी वाटतंय ना, है ना?
किती मोठी मूर्ती आहे.
चल.
चल मेरे भाई. अरे कितनी बार बोला राम नहीं पीना. अरे सीन काय भारी आलाय माग तुमच्या. ओरिजिनल रुद्राक्ष.
फळ आहे ते, त्यातनं रुद्राक्ष बाहेर निघतं.
हे फळ आहे, हे फळ वल्ल करायचं तुटते आणि हे रुद्राक्ष बाहेर येते.
हे पाण्यात ठेवायचं, मग त्याच्यानंतर त्याच्या बाहेर रुद्राक्ष येत.
हे बघा, रुद्राक्ष यानं बनते ऍक्च्युली.
कहाँ से लाए भैया ये?
हे फळ असते ऍक्च्युली रुद्राक्षाचं आणि यानं बनते रुद्राक्ष.
ये कहाँ मिलते हैं भैया?
तुम्ही बघत असेल बघा.
नेपाळ. आता आम्ही आलो आहे शीश महल मध्ये. हे मूर्ती आहे असं घ्यायचं पूर्ण. गणेशजी, सीता, भगवान सीतारामजी, माता संतोषी, हे ब्रह्मलीन स्वामी श्री वेदांतानंदजी महाराज,
गणपती बाप्पा, देवी माता,
हनुमान जी,
बलराम कृष्णजी, महाबली हनुमान, भगवान शंकर पार्वती, जैन धर्म के महावीरजी, भगवान पार्श्वनाथजी.
महावीर जी.
आपकी लोग भी सीखे सबक सुनकर कहानी आपकी.
आणि हे पण छान. एक जरा सी बात पर वर्षों के याराने गए, लो चलो अच्छा हुआ कुछ लोग पहचान.
वा वा वा.
अब हमारे इश्क का कुछ और ही अंदाज है, उसको मुझ पर नाज है और मुझको उस पर नाज है. वाह वाह क्या बात है. चलो राम दरबार हे आहे राम मंदिर. तर आता आम्ही राम मंदिर मध्ये आलो. हे बघा, हे पण शीश महलच आहे. 21 किलो 800 ग्राम राम सेतु पत्थर के दर्शन कर पुण्य के भागी बने. हे बघा, दगड तरंगतोय पाण्यावर. रासलीला भगवान श्री कृष्ण.
म्हणजे चंदन घासून तुलसीदासने चंदन घासून तिलक लावलं होतं मंदिरात. ऋषी विश्वामित्र राजा हरिश्चंद्र की परीक्षा लेते हुए. भगवान राम माता शबरी के झूठे बेर खाते हुए. समुद्र मंथन. श्री राम दरबार में पवन सुत हनुमान अपनी छाती चीरकर श्री राम सिया के दर्शन करते हुए. राजा मोरध्वज रानी कृष्णावती ने अपने पुत्र को मौन से चीरते हुए.
हे अशी गुहा बनवल्या गाईस दर्शनासाठी आत.
हे असं वाटतंय हे ओरिजिनल मध्ये किती भयानक.
गुफा केलेले आहेत मार्ग.
माता अर्धकुवारी जी.
बाबा अमरनाथची गुफा केली बघा इथं.
कॅमेरा आहे सगळीकडे.
अजून वर आहे. चलो
आ जाओ, आगे आ जाओ.
माता वैष्णोदेवीची गुफा बनवले. ची आतून आहे बघ अशी.
ही माता आहे,
अरे वा.
अशी गुफा आहे.
हा वैष्णोदेवी.
आता दी.
माता वैष्णवी देवीच्या मंदिरचं दर्शन झालं गुफेतलं इथं. आता भैरवनाथजीचं पण दर्शन झालं. हे मेष आहे, मंगल, शुक्र, बुध, मिथुन, चंद्र, कर्क, सूर्य, सिंह, बुध कन्या, शुक्र तुला, मंगल, शत्रु. ये क्या है? धनु.
देव को देव शनिदेव.
देव के देव शनिदेव. हे भारत माता मंदिर आणि इथं मंत्री, कुठलेही मंत्री झाल्यानंतर मंत्री येतात म्हणजे येतात. हे आपलं भारत माता मंदिर आहे. तर आम्ही पपडी चाट खाल्ल्यावर लगेच याने पण आले पाणीपुरी खायला. तर आम्ही आलोय मनसा देवी दर्शन करायसाठी,
आहे आमचा हरकी पोडीचा आणि मग तिथं आम्ही आरती वगैरे करणार गंगाची. तिथं आम्ही मग गंगा नदीची आरती वगैरे बघणार आणि मग हॉटेलवर जाणार.
बघणार मग घरी जाणार. हा बघून घ्या नजारा,
अष्टगंध.
भारी दिसते याच्यावर. पाणी बघा किती स्पीड नाही. असा रोपवे आहे आणि आम्ही चालत नाही जाणार, तर आता तिकीट काढले रोहिणीने, ह्याचं रोपवेचं तिकीट काढले रोहिणीने, त्याच्यातनं आम्ही जाणार, कारण की चालायचं आता स्टॅमिना नाही राहिला.
आणि प्रॉब्लेम आहे, एका याच्यात चारच बसतात, आपण आहे सहा.
होय काय?
काय
असं द्यायचं चौघजण बसा तुम्ही, मग आम्ही दोघे येतो शेवटी. तर हे बघा रोपवे. आम्ही आता चाललोय याच्या आत.
शिव तू पप्पा असं करून घ्यायचं नाही.
सगळेजण लाईनीने नंबर लावा. हे रोपवे नंबर लाईन आहे हे, आणि या लाईन मधनं कोण तर फोन ऑन करतं लाईन मधनं, तर या लाईन मधनं जाणार आहे आम्ही. ओ वा, उपर बघितलं आम्ही रोपवे मध्ये बसलोय.
पहिला एक्सपिरियन्स आहे आमचा.
फायनली रोहिणीने तिकीट काढलं बाबा आणि आम्हाला बसवलं. वा वा वा, मजा आली.
आम्ही तिघच बसलोय, तिघ गेलेत पहिला.
तिघं पुढे गेले. ही भारी असं माताजीला ठेवायला पाहिजे. आपण निवांत जाऊ. नदी बघ मग किती भारी स्पीड कमी होत आहे.
तुला दे ना तिथं ढकलून डायरेक्ट जाशील पुण्याला.
पैदल रस्ता.
हो उतरले आम्ही आणि आता जातो देवीचं दर्शन करायला. अरे अरे खरोखर खरोखर वाटलं मला.
दे ना गो.
ते बघा माळ, रुद्राक्ष माळ कधी तर आपलं घालता येतं त्याच्यात.
इकडं काहीच एवढं मान आहे ना रुद्राक्षाला, खूप जास्त मान आहे इकडे.
त्यामुळे आम्ही एक घेऊनच टाकू इथली है ना. क्या है गुलाबजामुन, काला जामुन. गुलाबजामुन केवढा आहे त्याच्यामध्ये दिसत नाही तुम्हाला, पण साईज एवढी आहे, एवढी साईज आहे.
बाबा भीतीच वाटते मला त्याची.
ओ बाप रे बाप,
वाव, कसलं गुलाबजाम आहे काही.
उभा घे उभा. आव तुम्ही घेत नाही काय माणूस आहे.
घेऊ घेतोय बघ माझ. हो सर, मी तर गाईज बघा आता संध्याकाळी झालेले आहे पूर्ण. कसं वातावरण झालं पूर्ण. चलो
चलो.
अरे गंगा मैया तू तो हमारी शान है.
हिरो.
ओ टेडी बिअर
सगळं बघ.
तर गाईज वा वा थांब. तर गाईज आता भैयाने सोडलं, भैया बाय करो.
चलो हरी भैया.
आता हॉटेलवर हे बघा. आणि ह्यांनी आम्हाला, हरी नाव आहे यांचं, हरी भैया, त्यांनी एवढं भारी नॉलेज दिलं आम्हाला, इथल्या गोष्टी सगळ्या सांगितल्या देवांच्या आणि व्यवस्थित सोडलं पण. आणि आता पेमेंट पण करतो म्हटलं तर त्यांनी म्हटले घरी जाऊन करा निवांत, काय टेन्शन. तर काय आम्ही आलो हॉटेलला, फ्रेश झालो आणि आता आम्ही जातोय जेवायला. जेवण करून ट्रेन आहे आमची, जेवण करून ट्रेन आहे, सरकारची ट्रेन आहे.
आमची थोडी सरकारची ट्रेन आहे, त्यात आपण बसणार आहे तिकीट काढून.
ब्लॉग आणि शॉर्ट थोडे लेट लेट येत असेल, त्याचं मेन कारण एकतर आपण आउट ऑफ महाराष्ट्र आहे आणि पहिल्यांदा आहे आम्ही आउट ऑफ महाराष्ट्र, त्याच्यामुळं जरा नेटवर्कचा पण इश्यू आहे आणि लय काय काय घेतलंय शूट तुम्हाला दाखवण्यासाठी.
इथे अपलोड केला आहे.
सो हळूहळू हळूहळू ते येतीलच लवकर तुमच्यापर्यंत आणि आम्हाला वेळ पण भेटत नाही, त्यामुळं पण व्हायला लागलं आणि नेटवर्क पण, हे सगळे एकदम जुळून आले.
हा.
तर आता ऑर्डर दिली आहे दाल खिचडी मस्तपैकी. हां काय सुरू आहे इकडं फ्राईड राईस. जेवून फिरायला बघा काही इथं. मी आता चेकआउट केलेलं आहे रूम. आता ऑटो पण त्याच
दादाचा आहे.
हां त्याच दादाचा आहे, कारण की त्याच भैयाला बोलवले. दुसरा हुडकण्यापेक्षा नंबर होता शिवकडे, फोन केला तो येतो म्हटलाय. आता बाकी यायला लागलेत खाली, आम्ही दोघं आलो. सो आता जातो स्टेशनवर. स्टेशनवर आलेलं आहे गाईज हरिद्वार स्टेशन.
मला फक्त बॉटलचं असं दिलंय.
हाँ हाँ क्या बात है, अच्छी दिख रही है बॉटल उठाते हुए. चला जाऊया. सो हे आहे हरिद्वार स्टेशन.